Happy birthday to you. Happy birthday, dear Chinmay.
Thank you, thank you, thank you so much. साखळी का हनुमान झाला.
लोणावळ्यातली बनवायला लोखंडाची. हे बघा, आता इथे मंगळसूत्र घेण्यासाठी आली आहे मी. हे बघा, आता इथं चाललंय मोनिशचा मस्त डिनर पार्टी चालू आहे यांची.
मोठे घरची.
हे बघा, मोठे घरची का, मोठे घरची का बायको करायची आहे. आता इथे बर्थडे बॉयसाठी आपण शर्ट घेण्यासाठी आलोय. तर हे मी दोन पसंत केलेत, बघू आता घरी गेल्यावर आवडतात की नाही आवडतात चिन्मयला. दादा, तुमच्या दुकानाचं काय नाव आहे, शॉपचं?
कावेरी.
कावेरी. ओके, अच्छा. <laughs> तुमच्या दुकानाचं प्रमोशन होत आहे फ्रीमध्ये. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 11 डिसेंबर, म्हणजेच आमच्या चिन्मयचा वाढदिवस. 11 डिसेंबरला चिन्मय झाला होता, तर आज बरोबर त्याला 19 वर्ष पूर्ण झालेली आहेत. वाढदिवसाच्या तुला भरभरून शुभेच्छा. हॅप्पी हॅप्पी वाला बर्थडे. माझा हात मोडशील का? अरे, मम्मीचा हात मोडला तर जेवण कोण बनवेल? क्या चाहिए आपको गिफ्ट? गिफ्ट में क्या चाहिए बोलो? हाँ, सोन्याची चेन पाहिजे? अरे बेटा, आपको सोने का चेन पहनना है क्या? चलो ठीक है, वो भी मिल जाएगा आपको. आज चाहिए, कल चाहिए, परसों चाहिए, नरसों चाहिए, कब चाहिए बोलो?
टुमारो.
टुमारो? ओके, चलो ओके. तुला सोबत घेऊन जाऊ सोनाराच्या दुकानामध्ये. किती तोळ्याची पाहिजे का किलोची पाहिजे ते सांग. तोळ्याची पाहिजे का किलोची पाहिजे ते सांग.
15 ग्राम.
15 ग्रॅम म्हणजे 1.5 तोळ्याची पाहिजे, किलोची नको ना? नाहीतर किलोची जर पाहिजे असेल तर लोणारला जायला लागेल मग, तिथे बनवायला जायला लागेल मग लोहारांच्याकडे.
लोखंडाची ना, सोन्याची सांग तुला.
सोन्याची पाहिजे का? अच्छा, 15 ग्रॅमची पाहिजे का? ओके, आपको 20 ग्राम का मिल जाएगा, आप चिंता मत करो बेटा. ओके, कब चाहिए? आज? आज चाहिए? आज तो नहीं मिलेगा तुरंत, टुमारो. ओके, चलो, कल चाहिए ना, कल मिल जाएगा बेटा आपको. ठीक है. लकी, दादाला चेन पाहिजे तुझ्या 15 ग्रॅमची. ओके, उद्या जाऊ सोनाराच्या दुकानामध्ये. डिझाईन मी चॉईस करू का तू चॉईस करायला येशील सोबत?
कोणी पण.
माझ्या चॉईसची करू? ओके, चलो, फाइनल डन. कल आपको काम पे से आने से पहले आपका गिफ्ट रेडी रहेगा यहाँ पे, ठीक है. भरपूर अशी कामं आहेत. तर आताच हो, संध्याकाळचं सगळं आवरलं आहे. जेवण वगैरे जास्त काही बनवायचं नाही, कारण की आज आहे एकादशी, त्याच्यामुळे माझा तर उपवासच आहे. आणि सकाळीच मी आज भाकऱ्या वगैरे करून ठेवलेल्या आणि यांच्यासाठी नॉनव्हेज बनवलेलं आणि चिन्मयला पनीर भुर्जी बनवलेली. तर आता इतकं काय टेन्शन नाही आहे जेवणाचं. आता पुरणपोळी बनवायची आहे. पुरणपोळी चिन्मयला खूप जास्त आवडते, खूप जास्त. त्याच्यामुळे बरं मस्त वाढदिवसानिमित्त आज त्याच्यासाठी काही गिफ्ट नाही, तर कमीत कमी बरं पुरणपोळी तर देऊ वाढदिवसानिमित्त बनवून. तर आता तेच डाळ मी शिजायला ठेवलेली आहे. आणि आज आहे आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार, तर तिथे पण जाऊन मला थोडंसं भाजीपाला वगैरे जाऊन घेऊन यावं लागेल. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुमच्यासोबत आज चिन्मयचा वाढदिवस शेअर करणार आहे मी. आता इथे बर्थडे बॉयसाठी आपण शर्ट घेण्यासाठी आलो आहे. तर हे मी दोन पसंत केलेत, बघू आता घरी गेल्यावर आवडतात की नाही आवडतात चिन्मयला. दादा, तुमच्या दुकानाचं काय नाव आहे, शॉपचं?
कावेरी.
कावेरी. ओके, अच्छा. <laughs> तुमच्या दुकानाचं प्रमोशन होत आहे फ्रीमध्ये. हे बघा, आता इथे मंगळसूत्र घेण्यासाठी आली आहे मी. आणि असं आहे. काय तुमच्या दुकानाचं नाव? अच्छा.
प्रोडक्ट भेटते.
भेटतात.
जे पाहिजे तर मेकअप सगळे कॉस्मॅटिक, प्रोफेशनल इमिटेशन्स वगैरे सगळे.
मेकअपचे. अच्छा, चला आता आपण पण घेतलंय, बघू आता वापरू, त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगू कसं झालं ते. ओके, <laughs> चला, thank you.
Welcome.
चला, आता आली आहे बाजारामध्ये आणि इतकी गर्दी आहे ना मंडळी बाजारामध्ये, खूप जास्त गर्दी आणि बाजार पण खूप जोराचा लागलाय. चला आता मी पटपट भाजीपाला वगैरे घेते आणि फळं घ्यायचे तुझ्यासाठी घेऊयात आणि आपण लगेच निघूया. ओके, चल. हे बघा, गर्दी और गर्दी. कसे आहेत बटाटे? 100 2.5 किलो. आणि कांदा कसा आहे? अच्छा. हे घे.
30 रुपये, 30.
20 रुपये उठाओ मेथी, 20 रुपये गड्डी मेथी, 20 रुपये.
ये दे दो एक सब्जी है. वो लास्ट वाला कौन सी सब्जी है?
राई है, राई.
ओ, राई है क्या?
तो बरो 20 रुपये.
और धनिया?
10 रुपये. सब भाव क्या करें?
कितना हो गया मेरा?
हाँ, आपका जोड़ रहा हूँ, 10, 20, 30, 30, 100, 20, 50, ये 50 हुआ, 50 और 5, 50, 60, 60 रुपया हो गया दो.
तर इथे आता मस्त पुरणपोळीसाठी डाळ शिजायला ठेवलेली आहे.
आता चिन्मयला देते ते काम लावून डाळ वाटायचा. चिन्मय, चाय पिऊन झालं की डाळ वाटून घे. पिलू, तुला काय होते राजा? काय काय पाहिजे? पुरणपोळी खायची तुला पण? माझ्या लक्की बेटाला पुरणपोळी खायची म्हणजे पिल्लूला, पिल्लूला माझ्या. चला मंडळी, आता मस्त चिन्मयच्या वाढदिवसाची इथे तयारी चालू आहे.
बस खाली बस. इथून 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 त्याला बोलाव बोलू. इथून येशील, इथून ये मेन बस खाली बस.
बड्डे बॉय रेडी झालेला आहे मस्त. आणि मोनिश गेलाय पार्सल आणायला.
हे मेणबत्ती द्या.
शुभम पण आलाय ना, त्याच्यामुळे बरं पार्सलच घेऊन ये जेवायला. चलो. काय रे, दोन्ही पण केक सेम टू सेम आणल्यात
सेमच आहे दोन्हीला.
का? वेळ वेळ लागले का तुला?
माझा बर्थडे, मी काय पण करेन, तुला काय?
तुला मी रसमलाईचा केक सांगितलेला आणला आहे. कोणता घेऊन आले तू? कोणत्या फ्लेवरचा आहे तो?
पायनॅपल.
पायनॅपल. ते पण दोन्ही पण पायनॅपलच घेऊन आलाय.
सेम आहे दोन्ही.
यो पण गेला ना त्याच्या जोडीला केक आणायला. यो पण मूर्ख.
हे, हट, जा.
दोन केक आणल्यात, ते पण एकाच फ्लेवरचे आणि सेम टू सेम. त्यांना मी सांगितलेलं रसमलाईचं केक घेऊन या बरं.
काय बस ना गपचूप. तू केक वरती उड्या मारत असेल तिकडे जा मला.
मोनिशलाच पाठवायला पाहिजे होतं केक आणायला.
ते मार बुक्की नाही केकचा वाटोला करशील लगेच.
शुभम आणि हा गेला गडबड करून आले.
अरे मुझे क्या मालूम था ये कहाँ लेके जाएगा मुझे. वहीं गया, वहीं से लेके आया.
काय काय घेऊन आला रे तू? ओ भाई साहब, जोरे शोरे से बर्थडे पार्टी है क्या?
ओके.
मेणबत्ती.
बसले पण उलट्या आता इकडे. दरवाजा लावला, दरवाजा उचल तो.
हवाई म्हणून.
ठेव ना इथे. इथे बस.
त्याला पण घे ना, लकीला पण घे ना तुझ्या जोडीला.
ते आलं भांडं घाल ना. त्याची मला ठेव. ठेव ना. आरती करते मम्मी.
इथे बघ ना पिल्लू, इकडे तर बघ.
इथे बघ ना माकड्या. लाव टिकली. लाव तू. अच्छा, आता वाटते ना संस्कारी मुलगी.
हो, संस्कारी मुलगी आहे तू. तुला पण करते पिल्ल्या, तुला पण करते, तुला पण. ते का पाहुणे आरती करायची तुला.
ते खायला बघते आरतीमध्ये.
हा, पाडशील बिडशील. थांब ना गुड्डू, थांब ना गुड्डू बाबू. आरती, अरे थांब रे. टिकली बघ. म्हणजे नेक्स्ट झालं.
चीनू.
वा.
हॉस्पिटल ना तसं.
नाही, ते सोन्याच्या ना.
हो हो, सोन्याचा बर्थडे.
80 रुपये का दिया बघ.
80 रुपये तोला.
ये घे.
काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chinmay, happy birthday to you.
happy
Sonu ये, केक आहे.
थांब, बाहेर बंद करा.
सोनू, केक आहे.
थांबा घ्या. सगळ्यांचा उष्ट आले.
नको.
इधर से ले.
त्याला दे, त्याला द्या, त्याला द्या पहिले.
घे बाबू, तुला घे. तुला घे.
Thank you, thank you, thank you so much. Chain दिली 45 रुपयाची चैन.
मग 645 रुपयाची. हे पाया बी पर आमच्या त्या सांगायला लागते का तुला सगळा?
नाही.
पाया पड.
चैन दे, मग लगेच पाया पडलो.
बाबा बाबा, आता चैन कुठून आणायची तुला?
उद्या भेटेल ना काहीतरी.
उद्या काय चैन?
उद्या उद्या भेटेल ना काहीतरी चेंज का.
चैन चैन.
साखळी का आणू म्हणजे झालं.
लोणावळ्या दिले बनवायला लोखंडाची.
सोनू.
चप्पल बुटा पण दिल्यात लोखंडाची.
हा, लोखंडाची.
सावादला.
ते विक्रम बाबाने दिला बनवायला. विक्रम बाबा भाऊला पण दिला ना, तुला पण दिला लोखंडाची बनवायला. हे बघा, आता इथं चाललंय मोनिशचा मस्त डिनर पार्टी चालू आहे यांची. सूप आहे कर काय रे म्हणू द्या. हो, सावर जाड सूप आहे. शुभम, जेव, चल जेव. खाना खाने के लिए बैठो. ए, तू राशील ना आता? जाएगा नहीं ना? क्यों जा रहे रे ना? हाँ, क्यों? अरे नहीं, इधर रुकेगा ना आज? अरे जाएगा तो मुझे बता, पूरन पोळी देती हूँ मम्मी के लिए.
दिली मोठे घरची.
हे बघा, मोठे घरची का, मोठे घरची का बायको करायची आहे. बा, याचा काय चाललंय तिकडे? लक्की, तुझं काय चालू आहे? मोनिशने पहिल्यांदा जेवण वाढायला घेतले. चला आता मस्त सेलिब्रेशन तर झालेलं आहे आपलं छोटस. आणि आता लकीला देते जेवायला मी. लकी जेवला तरी पण लकीचं काही पोट भरलं नाही अजून.
पुरणपोळी आवडली बघ त्याला कशी पुरणपोळी. आमचा डॉगी सगळं काय खातो.
डाल भात जिऱ्या मिऱ्याची.
गाणं बोलता तरी येते का तुला? जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट सांगते.
जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
चला, आता मी पण मस्त कारिंदे बॉईल, कारिंदे उकडले, कारिंदे खाते आणि मस्त दूध आणलंय, दूध पिते. चलो या मंडळी, आता मस्त कारिंदे खायला.
चलो भाभी.
Bye bye.
आराम से लेके जाना, एक साइड हो जाएगा.
हां.